Family, what a joy to see. Hearts full of laughter.
Hello and welcome everyone. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक सोपी भन्नाट अशी रेसिपी, झटपट बनणारी आणि एकदम चविष्ट. तयार आहात ना? चला तर मग लगेच सुरू करूया. आज मी बनवत आहे Chicken Curry थाली, ज्याला आजकाल हॉटेलमध्ये Chicken रस्सा थाली पण म्हणतात. चला, सो हा Indrayani Rice मी कुक करायला ठेवला आहे. हे मीठ घातलं आणि हा खूप छान वाटतो जेव्हा करी राईस बनवतो. राईस तिथे शिजत आहे, हे गरम झालंय. आता आपण घालूया चिरलेला कांदा. सो जे Chicken मी बनवते हे नॉर्मल Chicken Curry बनवली आहे मी आणि यामध्ये ऑलरेडी मी मसाला ग्राइंड करून ठेवला होता आणि तो आहे त्या मसाल्यामध्ये आहे कांदा, खोबरं, कोथिंबीर आणि अद्रक लसूण, एवढंच आहे या मसाल्यामध्ये. आणि हे मी कांदा फ्राय करून, खोबरं फ्राय करून आणि कोथिंबीर, अद्रक लसूण हे सगळं ग्राइंड करून घेतलेलं आहे यात. सो हा मसाला मी युज करेन करी बनवण्यासाठी. आणि आत्ता सध्याला करी नाही आहे, हे मी Chicken फ्राय करून घेते. Chicken मी यासाठी पहिला थोडंसं फ्राय करून घेते, सो that त्याच्यामध्ये खूप चुई जे Chicken बनतं ते अवॉइड करण्यासाठी हे बेस्ट वे आहे की ते आपण थोडं फ्राय करून घ्यावं आणि मग नंतर फोडणी घालावी प्रॉपरवाली. अद्रक लसूण अद्रक लसूण आणि मसाला फ्राय झालाय. आता आपण घालूया आता हा अर्धा कट केलेला टोमॅटो घालूया आपण, थोडी हळद. आपण यात Chicken घालूया. हे आहे Chicken, हे मी डायरेक्ट त्यामध्ये घालत आहे आणि त्यात मी मीठ टाकून, हे आहे मीठ, आणि त्याला छान मिक्स करूया.
याची पाच मिनिटं आपण शिजू देऊया याला झाकण ठेवून. पण अजून पाणी वगैरे काही घातलं नाहीये, पण तरी इथे बघा बऱ्यापैकी तेल आणि पाणी सुटायला लागले. आपण त्याला झाकण लावूया. Chicken शिजायला ठेवलं आहे पाच मिनटासाठी आणि त्यानंतर इथे राईस पण आपला होत आला आहे, तो चेक करतीये आणि चिकनलाही एकदा चेक करून घेतलं. फोडणी घातल्यानंतर ते पुन्हा Chicken थोड्या वेळ शिजणार. सो इथे ॲज युजल माझी चपाती बनतीये. मी आता हा चिकनचा गॅस पण बंद करत आहे आणि त्याला थोडंसं साईडला ठेवते माझ्या चपात्या होईपर्यंत आणि मग करीला फोडणी घालणार. सो चपात्या झालेल्या आहेत, राईस बनलाय प्रॉपर व्यवस्थित. आता करीला फोडणी घालते. सेम कढई यूज करत आहे मी ज्याच्यात Chicken शिजवलंय, हे इथे पहा. आणि आता तेल जरा मी कमी घालते. आता मी बाकी अजून काही मसाले वगैरे काही नाही, डायरेक्टली ग्राइंड केलेला मसाला हा आपण फ्राय करूया. चार स्पून हळद अगेन, जरा तिखटच खातो. सो ही आहे लाल मिरची पावडर, ही आहे धने पावडर आणि हा आहे Chicken Masala. हे जे Chicken मी साईडला फ्राय करून ठेवलेलं आहे, ज्याच्यात आपण कांदा, लसूण, अद्रक आणि टमॅटो घालून शिजवलं आहे, हे खूप छान असतं आणि हेल्दीसुद्धा असतं, ज्याला आपण सूप म्हणून घरातल्या आजीबाबांना आणि लहान लेकरांना प्यायला देऊ शकतो. ह्यामध्ये मी बऱ्याच वेळेला हिरवी मिरची आणि कोथिंबीरसुद्धा ॲड करते ग्राइंड करून आणि मग ह्याचं छान Tasty सूप बनतं आणि ते पिण्यासाठी खूप छानही टेस्ट करतं आणि हेल्दी पण असतं. याला मिक्स करू. आपण बॉईल करताना पण मीठ घातलं होतं, तर आता आपण थोडं घालूया अगदीच. आणि अजूनही आपण ह्यात पाणी घातलेलं नाहीये, अगदी थोडंच घालत आहे, कारण ऑलरेडी आपण शिजवताना मीठ घातलं होतं. याला झाकण ठेवून थोडंसं शिजू देते. तीन चार मिनटं झालेत, आपण याला कुक करायला ठेवलंय. अजूनही आपण त्यात पाणी बिलकुल घातलं नाहीये. Let's open it. आणि मी हे थोडं आता मसाला घातल्याचं आणि हे सूप काढल्याचं हे थोडं धुवून त्यामध्ये टाकत आहे थोडी करीसाठी.
करीची कन्सिस्टन्सी जशी हवी असेल तितकं पाणी घाला, अजिबातच नाही ॲड केलं तरी it's okay. Okay, आता ह्याला एक उकळी येऊ देऊया आणि कोथिंबीर चिरून घातली की आपली करी रेडी आहे. आपली करी छान आता बॉईल झाली आहे. मी गॅस स्लो करते. मला आवडते म्हणून मी नेहमी घालत असते. ही आहे Kasuri methi, ही मी करीजमध्ये नेहमी घालतच असते. आणि ही आहे कोथिंबीर. आणि आपली Chicken Curry रेडी झालेली आहे. आता आपण जेवण करूया. तर मी गॅस बंद करते. आज गिरीशला करी हवी आहे म्हणून थोडी करी केली आहे पातळ अशी. ओके, आता आपण जेवण वाढायला घेतलंय. करी आता आपण ताट वाढायला घेतलं आहे. ह्याच्यामध्ये आपण वाढलंय ऑलरेडी करी, कांदा, लिंबू. ही आली आता छानशी बनवलेली fresh fresh chapati. In goes Indrayani rice. आणि या करीला तुम्ही बघा किती छान झालेली आहे, छान तरी आली आहे. आणि ही आपली सुंदरशी थाली रेडी झाली आहे. करीचा कलर खूपच सुंदर आणि Tasty वाटतोय, अगदीच तोंडाला पाणी सुटलंय. आणि ही नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा रेसिपी आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटती आहे. जेवणाची टेस्ट आता सियोना मला कन्फर्म करतीये की कसं झालंय.
हम्म, छान आहे. नाईस.
मस्त आलंय, आवडलं तुला?
हो.
आणि जे तू सूप काढलंयस आता ते पण खा आणि सांग मला कसं झालंय.
छान आहे, छान झालंय.
चला, सियोनाला तर आवडली आहे, तुम्ही पण बनवा आणि मला कळवा. तोपर्यंत सियोना काय म्हणती आहे ते करा.
Thank you for watching this video. Do like, share, subscribe and press the bell icon to get notified, and also share your thoughts in the comment section below. Bye.